इकडे ह्यांना टाकले खायला खिलेरीला नेपेर. आता आपले सोयाबीनचे कट्टे आहेत ना, ते ह्यांना पॅक केले. आपल्या ह्या रूममधली जी सोयाबीन आहे ना, तर ती आज विकायची. आणि तिकडची पण एक दोन थायला घेतली आपण, म्हणजे एक 20-25 कट्टे केले टोटल. आणि पलीकडची दिसती ना, तर ती नाही भरायची, ती नंतर विकायची, पण आज सध्याला ही विकायची. तर आपलं सोयाबीन तर भरले गाडीत. ह्या 20 गोण्यात, हे समोर गोणी बघताय ना, तर एवढ्या 20 गोण्या भरल्यात गाडीत. 20 गोण्या ही तरी ही गोणी भरल समजा, आता वजन कमी झालं वाळ्यामुळं, तरी 70-75 किलो भरण. तर 7 दुनी 14, 15 क्विंटल भरण अंदाजे सोयाबीन, 15-16 क्विंटल भरण. तर त्याच्यातून आता भाव चालू आहे 42-43 रुपये. जरी 42 म्हणलं तरी हो एवढा लॉट. आणि आपल्या हॉलमध्ये याच्यापेक्षा जास्त सोयाबीन आहे. मग बघू टोटल पट्टी किती येते, ते पावती कितीची येते. हे मोत्या पळ तिकडे. मी आलो इकडं बैलांच्या जागा बदलायला आलो आहे. ह्यांना सकाळीच इकडं बांधलं होतं, आता परत ह्यांच्या एकदा जागा बदलतो. गावरान जनावरं तर चरायला गेलेत, इकडं हे खाऊन बसलाय. बैल नेहमीच व्यवस्थित खातच नाहीत, जमिनीला असं चिटकून खायला पाहिजे की नाही सगळं गवत खातच नाहीत, वरवरचं हे शेंडे शेंडे खातात. सरजा उठ, सरजा बस बाबा. बैलांच्या जागा बदलल्यात, ह्याला इकडं बांधले. आता डाळिंबातला गवत पण वाळायला लागले हळूहळू. आता हिरवापणा कमी व्हायला लागला गवताचा. तसं आणखीन आहे इकडं हिरवं, पण हळूहळू हिरवापणा कमी व्हायला लागलाय. ह्या गवताला मोठं होऊन बी आलेलं आहे गवताला, सगळ्याच गवताला बी आलेत, आता वाळायला लागलेत. हाय के खिल्लारीला बांधलं इथं चरायला, इथं बांध असं गवत खाईन. खिल्लारी हाय चल पुढे. हा खाती ती आता इथलं गवत. हिला जनावर सोडायचंच नाही, ही खाईन जनावरात पण पळापळ करते, व्यवस्थित एका जागेवर खात नाही. तिला सारखं नवीन खायला लागतं हिला, मग हिच्यामुळंच बाकीचे जनावर पळते. तर त्याच्यामुळं हिला बांधलं इकडं चरायला, घरी पण नको तिला, खाईन इकडंच.
हे आपलं काटवातलं शेत आहे, जे म्हणजे आपण पेरलं नाही ते, त्याच्यात जनावरं चरतात. इकडं हे आपले जुने जनावर आहेत. आपले जुने जनावरं 7 आहेत. त्याच्यातला नंद एक कमी झाला आणि खिलरीला पण घरीच ठेवलं आहे. आणि पलीकडचे पांढरी काय दिसते ना काबरी, तर तिकडं ते नवीन जनावर आहेत. तर ते नवीन जनावर ते सगळे मिळून चरतात आणि जनावर हे आपले जुने जनावर आहेत ना, तर हे वेगळे चरतात. इकडं जुने जनावर आहेत, पलीकडच्या साईडला नवीन जनावर आहेत. तर ते म्हणजे जवळजवळ चरतात पण आणखीन मिसळत नाहीत, कारण की घरी पण बांधायला नवीन जनावर आपल्या वरच्या गोठ्यात आहेत ना, आणि जुने जनावर त्यांच्या पहिल्या जागेवर आहेत, मग बांधायला पण वेगळे आहेत ना. तर त्याच्यामुळे त्यांना वाटतं की आपण वेगवेगळ्या मालकाचे आहेत, म्हणजे वेगवेगळे आहेत, तर त्याच्यामुळे ते वेगवेगळ्या कळपाने चालतात. ज्यावेळेस आपण एकत्र बांधू ना नवीन जुने, मग त्यावेळेस ते एकत्र चरते. पण सध्या तरी लय लांब जात नाहीत चरायला आणि मारामारी करत नाहीत. ह्याच्यातली फक्त ही बांडी कारवडी ना स्टॅलिन, तर ती नवीन ते वासरे आहे ना छोटं नवीन लाली, तर तिला मारते ही जर्शीवाली गाय, काळी पांढरी. नाहीतर बाकी मारामारी तर नाहीत करत शक्यतो. ह्याच्यातली गंगा ॲग्रेसिव्ह आहे बरं का, पण गंगा तरी नाही मारत आणखीन नवीन गायाला. पण नवीन कसं आणि लय वेळ झालं त्याच जागेवर चरतात नवीन गाय, त्यांनी जागाच बदलली नाही, म्हणजे त्यांच्यासाठी एरिया सगळा नवीन आहे, कुठं चरायचं कुठं नाही माहीत नाही त्यांना आणखीन. त्याच्यामुळे त्या आत म्हणजे एक पाऊण तास झालं ते तिथंच खात आहेत, तिथंच थांबून खात आहेत. त्या जागा बदलली नाही काय नाही, एकदम जवळजवळ खात आहेत सगळे. पलीकडे रानात पण जात नाहीत, काहीच नाहीत. त्यांना आपण जिकडं हाकलो ना, तर जिथं हाकलून लावतो ना ते तिथंच खात बसतात. त्यांना आणखीन एरिया वगैरे नाही माहीत. आणि बाकी जुने ह्याचे आपले. मी आत्ताच आलो गायाकडं, कारण की आपला सोयाबीनचा माल गेला आडतीवर आणि पप्पा गेलेत हायवे रोडला, म्हणजे हायवे रोड इथून 2.5 किलोमीटर आहे आपल्या शेतापासनं. तर तिथं सोयाबीनचं वजन करायला गेलेत, म्हणजे पट्टी करायला सोयाबीनची. मग पप्पा परत आले ना, मला घरी जायचे, मग घरात बघायचे आपल्याला आऊत आणायचे, आऊत आणायचे, घरच्या गायांना बघायचे चारा पाणी, आपलं गांडूळ खत भरायचे मला आणखीन एक थैली. आपण जिथं अगोदर गांडूळ खत भरलं ना, तर तिथं आणखीन गांडूळ खत आहे, 2-4 थैल्या गांडूळ खत आहे. त्याच्यातलं मी म्हटलं होतं की आज एक थैली भरीन गांडूळ खत, पण बघतो आता इथून गेलो जमलंच तर भरीन. आपल्याला मेथी घास टाकायचा आहे, त्याच्यासाठी रान तयार करायचं आहे मेथी घासासाठी. तर रान तर आज तयार करणं होत नाही, उद्याच्याला रान तयार करेन.
आता पप्पा येईपर्यंत मी निवांत तिकडं झाडाच्या सावलीत फोन बघत बसतो, कारण की गाय तर कुठं जाणार नाहीत, कारण की ते पाच तर तिथंच चरतायत. बघा, हे नवीन जनावर आपल्या इकडे आले ना चरत, तरी ते अरे जुने जनावर इकडे चरत आले ना आपले हे सगळे, तरी नवीन जनावर तिथंच आहेत. त्याच्यामुळे त्यांचं तर काही टेन्शन नाही, ते जागा सोडत नाहीत, ते तिथंच मिळून मिसळून खातात. आणि नवीनला पण इकडं आता आपलं हे रान पेरलं नाही ना, त्याच्यामुळे इकडं आता एरिया आहे त्यांना थोडासा चरायला. त्याच्यामुळे मी बसतो आता सावलीत फोन बघत, कारण की एवढं काय लक्ष द्यायची गरज नाही या जनावराकडं, सगळे व्यवस्थित चरतायत. खिलेरी नाही त्याच्यामुळं जनावरं शांत आहेत. खिलेरी असलेले पळापळ करते खिलेरी. आता आलो इकडं बैलाची जागा बदलायला. इकडं मोठा बैल पलीकडे, ह्यांच्या जागा बदलून घेतो एकदा. तर बैलांना आणले पाण्यावर. आपल्या इकडं बटाट्याला पाणी चालू आहे. आई दाऱ्यावर आहे, पेरू खाती. आई इकडं बटाट्याच्या दाऱ्यावर आहे, म्हणजे आत्ता आली माझ्यासोबतच. <coughs> बैलांच्या जागा बदलायची होत्या, म्हणलं त्यांना इथं पाणी पाजा, हौद लांब पडला असता. चिमण्या व्यवस्थित पाणी पितोय, तिथं पाणी जरा स्थिर आहे, इथं जास्त वाहत आहे. आता चिमण्याचं झालं ना, मग मोठ्या बैलाला तिथं प्यायला लावतो त्याच्या जागेवर. इथं पिऊन मी आपल्या इथं कसं हे बघा, इथं आंब्याच्या झाडाच्या पलीकडे बांधायच्यात ना यांना, डाळिंबात सडका लावायच्यात ना, तर हौद लय लांब पडला असता. मग हे वाहतं पाणी जवळ पडलं, चिमण्या पितोय व्यवस्थित. आपले बटाटे हे बघा, इथून चिमण्याच्या तोंडापुढे इकडे गेले ना पाणी, तर तिथून पलीकडचे बटाटे भैयानी काल भिजवलेत. मग लाईट गेली होती, आत्ता थोडा वेळ झालं लाईट आली, तर आता इथं दारे चालू आहेत. सरच्या थांब ना बाबा, दम काढ नंतर पी, तिथं पितोयच. वाहतं पाणी ना पटकन म्हणजे ओढता येत नाही तोंडात त्यांना. तिथं स्थिर झालंय. आधी सरजा पित होता तिथं जास्त वाहत होतं, इथं स्पीड आहे पाण्याला, तिथं थोडं वळतंय ना पाणी कॉर्नरला, त्याच्यामुळं तिथं जरा कमी स्पीड आहे. झालं. बटाटे खात नाहीत जनावर. चल इकडे अलीकडे. आता ह्यांना बांधतो ह्यांच्या जागेवर चरायला. इकडे ह्या पिल्ल्याला खायला टाकलंय, ह्या नेपियरच्या पानं खायला टाकलेत. पैंजण खा खा, असं हातात घेऊन द्यावं लागतंय त्याला खायला. असं उभं राहायला पाहिजे होतं मग असं उभं राहिलं ते खाते, असं खाली पडलेलं बघत नाही ते. त्याला माहिती त्याच्या आईपुढे खालीच पडलेलं असते. आता तोंडात दिलं ना खात आहे तेवढं पान खाईन ते.
आळशी आळशी. हा खाईल ते तेवढं पान तेवढं खाईल, नंतर इच्छा झाली तर खालचं खाईन. मी आता इकडे हिरव्या नेपेरमध्ये, तर रस्त्याला आपल्या गाय आल्यात बरं का. गंगा पाठीमागं, राणीन त्या कुठे गेले रे? आहेत आहेत महाग आहेत. त्या घरासमोर नेतात ना, ते बघा त्या रस्त्याला आहेत. ती वृंदा, परत ही काबरी. आता दिवस मावळायला लागलाय ना, तर आलेत जनावर सगळे चरून, आता बांधायचे. ती कुट्टी केली तिथं पाठीमध्ये ठेवली, जरशा गायांना ठेवायची खाली पाठीमध्ये हिरवी कुट्टी. आज हिरवी कुट्टी थोडीच आहे ना, त्याच्यामुळे ह्यांना पाटीत खाली ठेवली, कारण की ह्यांनी ऑलरेडी हिरवं खाल्लेलं आहे. फक्त जरशांनी हिरवं थोडं पण नाही खाल्लं त्याच्यामुळे, आणि लिमिटेड कुट्टी ना, त्याच्यामुळे ह्यांना खाली पाटीत ठेवली. लाल का नेपेर तोडून ठेवला इथं, आणखीन एवढंच मी घरी नेऊन टाकलाय. हे लाल का नेपेर घरी न्यायचा, कुट्टी करायची आणि कुट्टी करून उद्या सकाळी बैलांसाठी आणि खिलेरीसाठी कुट्टी करायची. आता तर चरून आलेले जनावरं बांधले, जर सगळ्यांना हिरव्या नेपेरची कुट्टी खायला टाकली. आणि घरचे सगळे कामं तर आवरलेत, सगळे कामं आवरलेत, चरून आलेले जनावरं बांधलेत आणि जरशा गायांना खायला ठेवले. आता फक्त एवढा नेपेर न्यायचा, ह्याची कुट्टी करून ठेवायची, कारण की उद्या सकाळी लाईट नाही आणि त्याच्यामुळे आत्ता कुट्टी करून ठेवायची. उद्या सकाळी बैलांना उद्याच्याला काम आहे, तर त्याच्यामुळं बैलांना खायला टाकायचे आणि खिलेरीला एक कुट्टी टाकायची. खिलेरीला चरायला सोडत नाही ना, त्यामुळे तिला लाल नेपेरची कुट्टी टाकायची उद्याच्याला. म्हणजे सकाळ सकाळी कुट्टी टाकायची आणि दुपारून जमलंच तर मग तिला चरायला बांधायचं बाहेर. हरण्याला पण थोडी कुट्टी टाकायची या लाल नेपेरची, कारण की हरण्याला आता बाहेर बांधत पण नाहीत आणि चरायला बी नेत नाहीत, त्याच्यामुळे हरण्याला एक कुट्टी टाकायची. चालतं. आणि हिरव्या जरशा तर आत्ता हिरवा नेपेर खाल्लाच आहे. आता गोठ्यातलं शेवटचं काम आहे. आज खिल्लारीला 9 वाजता खायला पण नाही टाकायचं, कारण तिला हिताला कुट्टी खायला ठेवलीच होती. आता वासराचं दूध प्यायचं झालं ना, दूध काढायचं एका साडामधलं आणि मग ह्याला बांधलं, ह्याला इथं राहून द्यायचं, फक्त झोपता वेळेस ह्याला जागेवर बांधायचं पैंजणला. हे पिल्ल्याला जागा बांधलं ना की मग झाले कामं. फोन बघत बसलो ना, त्याच्यामुळे धार काढायला उशीर झाला. कामं वेळेवर झाले सगळे, पण बसलो होतो फोन बघत, त्याच्यामुळे मग दूध काढायला उशीर झाला.
सकाळी पलीकडच्या बाजूने पित होतं, आत्ता डाव्या बाजूने पिते, म्हणजे गाईच्या उजव्या बाजूने पिते. गाईला काय प्रॉब्लेम नाही, इकडून पिलं तरी आणि तिकडून पिलं तरी.